नमस्कार, Janhavi's Kitchenमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तुम्हाला दररोज नाश्ता काय बनवा असा प्रश्न पडत असेल तर तुम्ही हा आगळा वेगळा नाश्ता करू शकता. हा पौष्टिक नाश्ता आहे आणि मी सर्व कडधान्य एकत्र मिक्स केलेले आहेत, भिजवून मोड आणून घेतलेत. यामध्ये वाटाणा, छोले, मटकी, हिरवे मूग, हुलगे कडधान्य एकत्र भिजवून मोड आणून घेतलेत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी मी हे कडधान्य उकडून घेत आहे. 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या कुकरला. या ठिकाणी कडधान्य उकडून घेतलेत. आता यामधील पाणी काढून घेऊया चाळणीत. हे पाणी भाजीसाठी वापरणार आहे मी. या कडधान्यात आता थोडंसं बीट चिरून घेतलं मी या ठिकाणी. कैरी थोडीशी चिरून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर, थोडासा चाट मसाला, थोडीशी चटणी, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं यामध्ये. मिक्स करून घ्यायचं एकत्र छान. मिक्स कडधान्याचा शरीरासाठी पौष्टिक असा नाश्ता तुम्ही करू शकता. खूप छान टेस्ट लागते याची. थोडंसं मीठ टाकायचं. सकाळी नाश्त्याला पौष्टिक असा नाश्ता तुम्ही करू शकता. एकदा नक्की करून बघा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.